अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या हा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच श्री गुरु प्रतिपदा यंदा 2 फेब्रुवारी म्हणजेच सोमवारी आहे गुरु प्रतिपदा. याच दिवशी श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी लौकिक अर्थाने अवतार समाप्ती करताना गाणगापूर सोडले व श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्रात करंदळीवनात अवतार गुप्त ठेवला. प्रथम श्रीपाद श्रीवल्लभ यांचा दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतीव प्रेमादराने श्री गुरु प्रतिपदा असे संबोधले जाते. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले. श्री गुरुप्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्व मोठ्या प्रमाणावर साजरी होते. या दिवशी दत्तगुरूंचे पूजन, नामस्मरण, मंत्र जप करणे शुभ मानले जाते. श्री नरसिंह सरस्वती महाराज गुरुचरित्राचे कर्ते मानले जाते. श्री नरसिंह सरस्वती महाराजांचे स्मरण म्हणून आवर्जून गुरुचरित्राचे पारायण हे करायचे आहे. गुरुप्रतिपदा या दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज करंदळी वनात गुप्त झाले. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या असे सांगितले जाते. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झाले आहेत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्यावर दत्तगुरूंची कृपाही होणार आहे, कारण दत्तगुरूंनी गाईला आपला गुरु मानला होता. त्यांच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होणार आहेत. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं. अंथरुणामध्येच आपल्याला स्वामी महाराजांचं, दत्तगुरूंचं आणि श्री नरसिंह सरस्वती महाराजांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आणि त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. या दिवशी जर शक्य असेल तर आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. श्री नरसिंह सरस्वती महाराज हे श्री दत्तगुरूंचे अवतार आहेत. ह्या दिवशी त्यांचे नामस्मरण करावे व त्यांची सेवा करणं शुभ मानलं जातं. श्री नरसिंह सरस्वती महाराज यांच्याबरोबर श्री दत्तगुरू व स्वामी महाराजांची सुद्धा आपल्याला पूजा आणि सेवाही करायची आहे. आता तुमच्याकडे दत्तगुरूंचा, नरसिंह सरस्वती महाराजांचं किंवा स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, पिवळ्या रंगाची फुलं आवर्जून आपल्याला अर्पण करायची. तर ही फुलं अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे. त्यानंतर आवर्जून आपल्याला व्रत हे ठेवायचं आहे. गुरुचरित्रातील 51 आणि 52 अध्याय आपल्याला पठण करायचं आहे. दुपारी आवर्जून आपल्याला महाराजांना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य हा विशिष्ट असावा. वरण, भात, श्रावण घेवड्याची भाजी ही खूप महत्त्वाची आहे. चपाती व शिरा दाखवावा. संध्याकाळी बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा. दुपारचा नैवेद्य आपण घरातील मंडळी ग्रहण करू शकतात, पण लाडूचा नैवेद्य दाखवल्यानंतर झाकून तसाच ठेवावा व दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून ग्रहण करावा. नैवेद्य व लाडू घरीच बनवावे. या दिवशी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. नंतर गणपती बाप्पा, श्री दत्त गुरु महाराजांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती म्हणावी. सेवा करताना दुपारी 12 ते 12:30 या वेळेत करू नका, कारण ही स्वामी महाराजांची, दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते. तसेच सेवा 4च्या आत करावी. जर तुमच्या इकडे स्वामी महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल किंवा अगदी दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तिथे आवर्जून जाताना पिवळी फुलं, नारळ, तसेच नैवेद्यामध्ये तुम्ही बेसनचे लाडू घेऊन जाऊ शकतात किंवा आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला नैवेद्य हे घेऊन जायचं आहे. आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची तर गुरु प्रतिपदेच्या दिवशी अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गोसेवा जी आहे ती करू शकता.
दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध दुधाची साय, साईचं दही दह्याचं ताक, ताकाचं लोणी लोणीचं तूप, तुपाची धार, दत्त दत्त दत्ताची गाय.
दत्तगुरूंच्या मागे नेहमी गाय दिसते. श्री दत्तांच्या मागे असलेली गाय ही पृथ्वी आणि कामधेनू यांचे प्रतीक आहे. कामधेनू आपल्याला जे हवे ते सर्व देते, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते. दत्तगुरू हे करुणाचे मूर्तिमय रूप आहे, म्हणूनच त्यांच्यासोबत गाय दाखवली जाते, जी सर्व जीवनाच्या कल्याणाची इच्छा व्यक्त करते. ती गाय म्हणजे पृथ्वीचा अंश मानला जातो. ज्याप्रमाणे पृथ्वी सर्व जीवनाचा भार वाहते, त्याचप्रमाणे गायीमध्ये मातृत्व देखील असतं आणि म्हणूनच दत्तगुरूंच्या फोटोमागे गाय देखील असते. आणि म्हणूनच आवर्जून आपल्याला या गायीची गुरुप्रतिपदेच्या दिवशी आवर्जून सेवा आणि पूजाही करायची आहे.
तर आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती जी आहे ती आपल्याला गाईकरता तयार करायची. कणिक मळायचं आहे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता छानशी चपाती तयार करून घ्यायची आहे. त्यावर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच त्यावर आपल्याला आवर्जून एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. गाईला गूळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रह दोषापासून मुक्तता मिळते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून मुक्तता मिळते. ज्या मुलामुलींच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील त्यांनी आवर्जून अशी ही गोड चपाती गाईला खायला द्यायची किंवा अगदी तुम्ही पुरणपोळीसुद्धा गाईला खायला देऊ शकतात. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गायही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं गाईला अशी ही गोड चपाती खायला द्यायची. त्यानंतर गाईला आपल्याला पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिला स्पर्श करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. अशा रीतीने ही guruseva जी आहे ती आपल्याला गुरुप्रतिपदेच्या दिवशी प्रत्येकाने करायची. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकावर दत्तगुरूंची कृपा होईल हीच मनामध्ये इच्छा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.